त्यांनी पहिला आणले ते तिकड आणि ती पहिला नागरा सरकारला नागराज साहेब तुम्ही कुठली गोळी खाल्ली होती आम्हाला बापाची घरची इष्ट सगळ्या पोलीस यंत्रणा आणि चपचिबाई करणाऱ्या सगळ्या महसूद अधिकाऱ्यांना सगळ्यांना मी सांगतोय लक्षात ठेवा त्यांनी पहिला आणले ते तिकड आणि ती पहिला नागरा सगळ्या सरकारला लावू लागू करा तुमच्या बापाची इष्ट नाही खरंतर आजच्या या आंदोलनाला असताना आमदार साहेब मला आंदोलन माहित नव्हतं मी बाहेरगावी होतो पण काल माझे मित्र नाम पवार आणि संदित्राकडनं फोन केला दादा तुम्ही जिथे पण असाल तिथून आंदोलनात तुम्हाला सहभागी व्हायचं हो ता आहे तुम्ही असेल तसे या मला सांगताना एक चूक केली त्यांनी सांगितलं बंजारा समाजाचं आंदोलन आहे पण मी सांगतो हे आंदोलन आपल्या असं नाही मी पण एसटी लक्षात ठेवा आमदार साहेब तुम्ही सांगितलं आणि आपले कुठे गेले नेत्याचा साहेब तुम्ही कुठली गोळी खाल्ली होती आम्हाला नाही सांगा ना तुम्ही खूप चांगली मांडणी केली आमदार साहेब तुम्ही एक सांगितलं की तुम्ही एसटीत घेणार नाही मनात चार दिवस झाला अनेक राज्यातल्या एसटी समाजाच्या नेत्यांचा फोन येतात आणि त्यांनी सांगितलं की अरे पंजारा समाज आपल्यात घुसतोय पण तुम्ही तोंडांनी सांगितल्या सांगतोय राजा हो महाराष्ट्राच्या सगळ्या टी कॅटेगरीतल्या मी सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगतोय पंजारा समाज आपल्या घुसत नाही पंजारा समाज एसटीच आहे पंजारा समाज <गण> पंजारा समाज है, हैदरा हैदराबाद त्यांची मागणी आहे आणि त्याची मागणी मान्य करण्यासाठी अख्ख्या राज्यातला एसटी समाज तुमच्या सोबत उभा बापाची घरची इस्टेट आहे कतरीचा उलात आहे सरकार असं तसं झुकत नाही सरकारला ही सगळी डोकी पेटलेली दिसती त्यावेळेस सरकार झुकेल <laughs> मला या माध्यमातून सगळ्या तर आणि पोराशींना सांगायचो आहे राजा हो या सर्वांचे एकदा मला अभिनंदन करायचं अरे अजून आमची लेकर झोपडीत राहते ते अरे अजून आमच्या लेकरांना जिल्हा परिषद शाळेत नाही शिक्षक नाही जिल्हा परिषद शाळेत नाही आम्हाला शिक्षण भेटत नाही अरे शाळेला जाणाऱ्या आमच्या लेकराच्या पाठी नीट पाठी पेन्शनचं पुस्तक नाही अरे त्याच्या रंगावर नीट कपडे नाही अरे ज्या शाळेत शिकवलं जाते मध्ये हरामखोर लेकर अमेरिकेत शिक्षण घेतात यांची लेकर डॉक्टर होतात त्यांची लेकर कलेक्टर होतात आणि आपल्याने काय ऊस तोडायचे का अरे आम्ही तर ऊस तोडत तोडत तुमच्या पाय आणू तुमचे मला वाटलं आमदार साहेब तुम्ही पेटवताय काय पण तुम्ही खूप लाड आणि त्यांना ला सांगेने डोक्यावर हात फिरून फिरून पप्पी घेऊन त्यांची माया करून या माध्यमातून खरं मा तुम्ही खूप काय बोलायचो तर आमच्या मित्र राठोड साहेबांनी पहिलं सांगितले दादा जरा सावकाश पण मी तिकडून पाठीमध्ये येत असताना मी बघितलं इकडे असलेल्या सगळ्या पोलीस यंत्रणा आणि गपचिपाई करणाऱ्या सगळ्या महसूद अधिकाऱ्यांना सगळ्यांना मी सांगतोय लक्षात ठेवा हे बंजारा समाज असा तसा नाही आहे लक्षात ठेवा पहिल्या सोलापूरच्या मोर्चाला त्यांनी पहिलं आणले ते तिकडे आणि ती पहिलं नागरा सगळ्या सरकारला लावली <laughs> पाणी ठेवली पाहिजे सदस्यापासून राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आपल्या विरोधात तरी किती आपल्याला अन्याय होतोय अरे गावघरात आपला एखादा कार्यकर्ता तयार होत असताना हे अवशिक अवशी नवशी आपल्या पावला माझी आपल्या सर्व नेत्यांना विनंती आहे तुम्ही मला खूप चांगलं बोला अध्यक्ष मला अभिमान वाटला की तुमची भाषा जर मला कळालं की तुम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा पण जातीसाठी आपल्या माणसासाठी एकत्र या म्हटल्या मला खूप आवडलं पुढच्या वेळेस कधी बोलायचा बोलायचा चार झाला तर नक्कीच जाणार आणि थोड्या सगळ्याच काढू काढू एवढं सांगतो पुढं तसं आला मित्रांनो या सरकारचा आपल्याला जे विरोधक मारतील त्या विरोधकाचा तना